मंडळी, महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये सध्या ओल्या दुष्काळाची चिंता भेडसावत असताना पनवेलमध्ये चक्क पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पनवेल महापालिका हद्दीतील कामोठे, खारघर आणि कळंबोली या परिसरातल्या रहिवाशांना ऐन दिवाळीत पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. पनवेल महापालिका आणि सिडको प्रशासनाकडून योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा होत नसल्यानं रहिवाशी हवालदिल झालेत. अपुरा पाणी पुरवठा आणि वेळी अवेळी कधीही येणारं पाणी यामुळे लोकांना कामावर जाणंही जिकिरीचं झालंय. त्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर सण कसा साजरा साजरा करायचा असा प्रश्न कामोठे, खारघर आणि कळंबोलीमधल्या गृहिणींना पडलाय. या पाणी टंचाईचा फायदा टँकर माफियांनी घेतला असून प्रत्येक टँकर मागे दोन ते तीन हजार रुपये वसूल करण्यात येत असल्याचा आरोप रहिवाशांनी केलाय.
घरात प्यायला पाणी आम्ही बिसलरी आणायचे, वापरायला जेवणाला यूज करू शकत नाही पाणी, आंघोळीला यूज करू शकत नाही पाणी. मग आम्ही बिसलरी आणून पाणी यूज केलं तर त्याचा पण दुष्परिणाम, आजारी पंधरा दिवसामध्ये आमची पूर्ण फॅमिली आजारी पडलेली.
आमचे काही मेंबर्स, कमिटी मेंबर्स रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत जागे असतात का की आता पाणी येईल तेव्हा पाणी येईल, बघूया आपल्याला पाणी येतं की नाही येतंय. ते पाणी नाही आले की नाविलाजाने आम्हाला प्रायव्हेट टँकर्सला परत फोन करावे लागतात.
जी गृहिणी नाहीये स्त्री, तर जॉब करणारी, मला सकाळी घर सहाला सोडावं लागतं. पण अशा वेळी पाणी नसेल तर प्रश्न पुढे खूप गंभीर उभा राहतो. बऱ्याच वेळा माझ्या सुट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत पाण्याच्या समस्येमुळे. यावरती काहीतरी महानगरपालिकेने तोडगा काढणं आवश्यक आहे.